Bellawadi Patil dairy यांचा ब्रेकफेल पाहिजे चालू सीझनचा गुलालाचा बादशाह. राजदादा पाटील बेल्लवडी यांचा ब्रेकफेल पाहिजे. आणि आज पैऱ्याला बैल पळणारा भाऊदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे. गाडीवर रावदादा बैल अजून हेलिकॉप्टर आलेला नाही आहे. बंडाबू हसबे हिवरे यांचा अलीकडला बुजार नाग्या आणि पलीकडला हिवरे हौशा पोपट चौगुले. गाडी अगटाला पळणारी आणि गाडीवान आहेत तुकारामदादा हुलगे. अक्षय शेठ भोसले कान्नवाडी यांचा डावीचा भुजार हरण्या आणि उजवीचा बंडादादा शिंदे दानोळी आणि धोंडबा गाडगे पाचगाव यांचा चिमण्या. गाडी गटात पळणार आहे आणि गाडीवान आहेत शानोर भैया. पिंपळवाडी घरची गाडी आहे आज सुलतान आणि तो पलीकडला सर्किट. गाडीवान सागर पाटील म्हणजे लिंगनूर. गाडी विजयदादा लेंडवे आणि शशीदादा लेंडवे सराडी यांचा अलीकडला सराडी चिमण्या आणि पलीकडला हुन्नर वशा. गाडी अगटाला सुटणार आहे आणि गाडीवान आहेत आज नितीन महाराज. आता गाडी कुठली?
अंकले.
आकल्याची कोणाची?
गणेश उदाळ.
आणि पैऱ्याला
संतोष स्वतःच आहेत.
ते दोन्ही घरची?
हा सर.
दोन्ही बैलाची नावं?
ह्यो स्टार वश्या आणि तो छब्या 777.
हा बरं, गाडी आहे बघाटाला.
बघा आता.
आणि आज गाडीवर कोण आहे?
संतोष दुधाळ.
संतोष होता. संतोष ट्रेलर अंकले यांचा 605 सुंदर्या आणि कुसगाव डॉक्टर यांचा गण्या गजा नवरे गजा. गाडी बगटात पळणार आहे आणि गाडीवान आहे बबलू बस्तवडे. आणि ती पलीकडला ती शिल्ल्याच ना शिल्ल्या त्याला कोणा पायऱ्याला कोणाचं वायपळ बाबा कामत राजा आणि हो बाद सोन्या बगटाला पळणार आहे आणि गाडीवान आहे पिंटू कुडनूर. ना गाडी कुठली?
जवळा.
जवळाची. कोणाकडे?
तानाजी अमगर.
तानाजी अमगर.
हा.
आणि पलीकडल्या पैऱ्यातलं SK Nagar.
SK Nagas.
दोन्ही बैलाची नावं?
सोन्या आणि ही काय सुंदर्या. सुंदर्या.
नागच सुंदर्या.
सोन्या आणि नागस सुंदर्या.
तर गाडी बघायला पळणार.
हा बघा.
आणि आज गाडीवर कोण आहे?
विजय खांडेकर.
हा गाडी कुठली?
जिरग्या.
जिरग्याचं कोणाचा?
दीपक सरपंच आणि सागर पाटील.
पहिलाच नाव?
सर्जा.
सर्जा. आणि पहिल्याला बैल कुठला?
गिरडी.
गिरडीचा.
चोरबोली.
कोणाचं?
चोरबोली.
चोरमुले.
सर्किट शंभू.
सर्किट शंभू.
हां.
आज गाडी बघत पण.
हां, दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौशात.
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
तुकाराम मुलगे.
काय गाडी कुठली? गाडी कुठली?
सोलापूर.
सोलापूर. कोणाचं?
केशव मालक शेळके.
बैलाचं नाव?
RX Maurya.
आणि पहिल्याला बैल कुठला?
रॉकेट पाहिजे.
रॉकेट पाहिजे, मानकापूर.
हा, ममदापूर.
गाडी बघा पण.
हा.
आणि गाडीवान?
96 रुपये.
96 रुपये. RX मोरा आणि रॉकेट पाहिजे. अमोल आडमोटे यांचा तुधगाव नकऱ्या आणि धुळा चोरमुले यांचा तांबडा हरण्या. गाडी बघटात पळणार आहे आणि गाडीवान आहे तुकाराम मुलगे. आता गाडी कुठली?
ही सांगली, सांगली दाजा आणि ते चिंचणी शेठ बटलर.
याच्या मालकाचं नाव?
किंग बटलर, सांगली दाजा, शंकर वाघमोडे.
बरं, गाडी बघटात पळणार.
बघाटाला पाहणार.
आणि गाडीवान कोण आहे?
गॅस्को दादा.
जास्त दादा. उमेशदादा जाधव पळशी यांची घरची जोडणार फुले आणि हरण्या. गाडी बघटाला पळणार आहे. आणि गाडी कुठली?
पडोळकरवाडी.
दोन्ही आहे?
नाही नाही, एक खलाटी आहे.
कोणा मालकांचे नाव दोन्ही?
खलाटी सरपंच.
हां.
आणि शिवाजंजे पडोळकरवाडी.
बरं, कलाटीचं कुठलं?
पैसे.
बैजा, खलाटी बैजा. आणि तो पलीकडला?
गोलमाल भुंड.
गोलमाल पुंड. बरं, आज बघायला सुटणार आहे. आणि गाडीवान कोण आहे?
नितीन महाराज.
नितीन महाराज. गाडी कुठली?
कारंडेवाडीचे.
कारंडेवाडी. दोन्ही आहे? कोणाचं?
हे धनाजी कारंडे.
हां, आणि हो?
भारत कारंडे.
भारत कारंडे. बरं, बैलांची नावं दोन्ही?
हरण्या, हरण्या यो.
हां, आणि हो?
ह्याच्या लाडू.
ला बरं, आज गाडी बघायला पडणार.
लड्डू मुत्या. हा, यो.
आणि तो?
यो आदतला.
आदतला. आणि दोन्हीत गाडीवान कोण आहेत?
यात भारत, यात भारत कारंडे.
हां. दादा, गाडी कुठली? वाक्षीवाडी. कोणाचं? अगतराव वाक्षी. बैलाचं नाव? वाक्षीवाडी पाहिजे. आज पहिल्याला बैल कुठला? हे ढालगावचा. कोणाचा? सागर घागरे, ढालगाव. ह्या बैलाचं नाव? हौशा. गाडी बघायला पडणार आज. आणि गाडी पण कोणाचा? संजय अण्णा आगळगाव. दादा, गाडी कुठली आहे? मानेवाडी. दोन्ही आहे? कोणाचं? मेटकरी. नाव काय? दोन्ही मालक एकच. बरं, बैलाची नावं दोन्ही?
बरं, आज बगटाला पळणार आहे. आणि गाडीवान कोण आहे? अण्णा, गाडी कुठली?
गिरडी.
गिरडीची. कोणाचा?
मेटकरी.
कोण मेटकरी?
सुभाष मेटकरी.
सुभाष मेटकरी. आणि ती पलीकडला?
पलीकडला वाघमोडे.
दोघं एकत्र पळणार आहे बगटाला. दोन्ही बैलाची नावं?
लाडक्या.
आज गाडीवान कोण आहे? नितीन महाराज. काय गाडी कुठली? नंदेश्वर. कोणाची? बैलाचं नाव? आणि पैऱ्याला बैल कुठला? पैशी चिमण्या राजू काका. गाडी आहे बघटाला. बरं, ठीक आहे. हा, गाडीवान कोण आहे?
चंद्रापाडीची आहे गाडी.
चंद्राबोडीत कोणाचं?
अशोक वाघमोडे.
बरं, आणि पैऱ्याला आहे ते पलीकडलं?
पायऱ्याला आहे ती बागवाडी संभाषण.
ते दोन्ही बैलाची नावं?
त्याचं गजा आहे, त्याचं रॉकेट राजा.
बरं, गाडी चौशात पाहणार?
हा, दुसऱ्या चौशात.
दुसऱ्या चौशाला. आणि गाडीवान?
गाडीवर आदित्य खरात.
आदित्य खरात.